रामकृष्णहरी. मंडळी, आपण पाहिलं सुखासाठी काय करावं लागतं किंवा सुखप्राप्तीसाठी कोणती साधनं करावी लागती, नवे नवे सुख कुणी प्राप्त केली, कोणत्या संतांनी प्राप्त केली, कोणत्या महात्म्यांनी प्राप्त केली. यासाठी आता आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की विश्वमाऊलींची विश्वप्रार्थना. या पाठीमागचं एक गमक आहे. विश्वमाऊलींची विश्वप्रार्थना काय आहे की संतांसारखं हृदयामध्ये अंतःकरणामध्ये भावजागृती झाली पाहिजे, जगावरती उपकार करण्याचे भाव निर्माण झाले पाहिजे, सर्वसामान्यांना एकसारखं समजून जगलं पाहिजे. यासाठी एक फार गोड उदाहरण आहे महाराज. आपण समाजामध्ये जगत असताना एकमेकाचा द्वेष करतो, एकमेकाचा मत्सर करतो आणि एकमेकाचा द्वेष एकमेकाचा मत्सर करत असल्यानंतर दुःखाचा कारणीभूत जरी जे काही असेल ना, तर दुःखाच्या कारणासाठी तुमचा द्वेष आणि मत्सर आहे. तुकोबाराय फार गोड म्हणतात, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाने. कोणी कुणाच्याही जीवाचा मत्सर, कुणाचा द्वेष करू नये. मग महाराज समाजाप्रमाणे नानाविध प्रकारचे लोक जन्माला आलेली आहेत. कुणी आंधळा असेल, कुणी पांगळा असेल, कुणी लुळा असेल, कुणी मुकबधीर असेल, नानाविध प्रकारची शरीरामध्ये व्यंग असतील, खूप प्रकारची लोक असतील, तरीही फार गोड सांगितलं, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, कुणाचा मत्सर करू नये, कुणाचा द्वेष करू नये. का फार महाराज थोडंसं जर शास्त्रीय दृष्टीने पाहिलं ना तर पापाचे काही प्रकार सांगितलेत. कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप. त्यातलं वाचिक किंवा मानसिक पाप असं घडतं महाराज, एखाद्याचा द्वेष करणं, एखाद्याचा द्वेष केल्यानंतर तुमच्यामध्ये जी भावजागृती होते, समोरच्याला तुच्छ लेखणं, तुच्छ लेखणं याला पाप सांगितलंय. सांगायचा भाग एक असा, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर. संतांनी प्रार्थना केली, भगवंता माझ्याकडून कुणाचा मत्सर घडू नये, कुणाचा द्वेष घडू नये. ती प्रार्थना आपणही आपल्या जीवनात करायला पाहिजे. का कुणाचा द्वेष करू नये या पाठीमागची भूमिका काय असेल, का द्वेष करू नये? पहा, सर्व सर्व फार गोड सांगितलं. वर्म सर्वेश्वर पूजनाचे, सर्वांच्या अंतःकरणामध्ये वास करणारा भगवंत एक निरंतर आहे, तो शुद्ध आहे, मग द्वेष कुणाचा करायचा? महाराज फार गोड सांगितलं, आंधळ्या पांगळ्यांचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची होय सर्व जाणता. महाराज प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करणारा भगवंत प्रत्येकाला प्रसवला, प्रत्येकाला त्याने जन्माला घातलंय. तो भगवंत तो आंधळ्याचा आहे, तो पांगळ्यांचा आहे, तो मुक्यांचा आहे, तो बधिरांचा आहे, तो सर्वांचा आहे. याबाबत सांगायचा हेतू एक की आपण संतांनी ज्या प्रकारची मागणी केली भगवंताकडे, ती मागणी तुम्ही आणि आम्हीही करावी.
ती मागणी केल्यानंतर आपल्या जीवनात सुख होऊ शकतं. महाराज अजून काही पर विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी ज्या समाजाने अनंत प्रकारचा त्रास दिला, अनंत प्रकारची अवहेलना केली, ज्या समाजाने जेवण दिलं नाही, ज्या समाजाने पाणी पिऊन दिलं नाही, त्या समाजाविषयी कधीही द्वेष केला नाही, त्या समाजाविषयी द्वेष न करता एवढं त्यांच्या कल्याणासाठी काही मागण्या केल्या. आणि ह्या मागण्या पाहत असताना आपण पसायदानरूपी एक मागणी पाहू. फार सुंदर मागणी केली की जगाने आमच्यावरती फार फार असे काही वाईट प्रसंग आणले, आमच्या आईवडिलांना देहांत प्रायचित्त करण्यासाठी लावलं, आमच्या निंदा केल्या, आम्हाला जेवू दिलं नाही, परंतु त्या समाजाचा कधीही वाईट हेतूने न चिंतन करता आमच्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी जगासाठी पसायदान मागितलं. फार गोड पसायदानाची पहिली ओवी सांगितली, आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तोषवणे, येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. हे भगवंता, आता विश्वात्मक देवे, विश्वात्मक भगवंताकडे मी प्रार्थना करतोय, मग विश्वात्मक देवाकडे प्रार्थना करतोय. या अर्थ इथे विश्वात्मक देव हा शब्द दोन अर्थाने वापरला. एक श्रीगुरूंसाठी वापरला, म्हणजे श्रीगुरु हे विश्वात्मक भगवंत आहेत. महाराज फार एका श्लोकात सांगून जायले, यदक्षरमणाख्यम आनंदम अजकेवलम श्रीमन्निवृत्तीनाथ इति ख्यातम दैवतम आश्रयत. माझेच श्रीगुरु भगवंत आहेत, यद आहेत अक्षर आहेत, मग माझे भगवंत श्रीगुरु आहेत, त्या श्रीगुरूंकडे मागणी केली. ज्ञानेश्वरीच्या उत्तरार्धामध्ये किंबहुना केले ते तुमचेने झाले, ते धर्मकीर्तन सिद्धी. ज्ञानेश्वरी धर्मकीर्तन म्हणणारे माझे विश्वमाऊली आहे. येणे वाघयज्ञ म्हणणारे, वाघयज्ञ शब्दाचा जर अर्थ पाहिला ना, जी काही संपूर्ण ज्ञानेश्वरी सांगितली, ही ज्ञानेश्वरी म्हणजे वाघयज्ञ आहे. ज्ञानोबारायांना फार गोड प्रश्न विचारला, एकाने प्रश्न विचारला, ज्ञानोबाराय एवढी स्वरूप सुंदरवान ज्ञानेश्वरी, गीतेवरती ब्रह्मानंदाची टीका अहो तुम्ही लिहिली तरी कशी, तुमच्या अंतःकरणात एवढा सुंदर भाव निर्माण तरी कसा झाला? महाराज ज्ञानेश्वरीचं चिंतन करणारा साधक आहे ना, तो कधी शांत दिसतो, तो कधी वीररसात दिसतो, तो कधी प्रेमरसात दिसतो. याचा सर्व श्रेय ज्ञानोबारायांना जातं. ज्ञानोबारायांना प्रश्न विचारला, ज्ञानोबाराय एवढी गोड ज्ञानेश्वरी कशी लिहिली हो? ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात, रिकामे तोंड करू गेले बडबड परी गीते ऐसे गोडा तुडले. गीतेसारखं गोड निर्माण होण्यासाठी कारण होतं मी फक्त रिकामी बडबड केली, पण ती रिकामी बडबड ज्यांच्या कृपेने केली ना ते माझे श्रीगुरु होते, ते निवृत्तीनाथ महाराज होते, त्यांच्या कृपेने मी ज्ञानेश्वरी लिहिली. महाराज अहो काहीतरी पुण्य करावं लागतं, चांगल्या गोष्टी करण्यासाठी तुमच्या पदरी काहीतरी पुण्य असेल ना, त्या पदराच्या जोरावरती तुम्ही, त्या पुण्याच्या जोरावरती तुम्ही ज्ञानेश्वरी लिहिली असेल. ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात पहा, ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प, त्या फळाचे हे महाद्वीप पातले. प्रभू हे पगू हे भगवंता, की माझ्या जीवनामध्ये सत्यत्ववादाचं मी एक तप केलं, त्या तपामुळं सत्यवादाचं तप केलं म्हणजे काय, तर धर्माने निष्ठेने सत्याने वागलो याचं तप केलं, आणि या तपामुळं महाराज फार सुंदर आहे, तपेवीन दैवत. जीवनामध्ये जर दैवत प्राप्त करायचं असेल ना तर तप करावं लागतं कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारचं. फार सुंदर आपल्यासमोर एक उदाहरण आहे महाराज, इंद्रियाची कोंडी करायची, इंद्रियाचं जर एका एका इंद्रियाचं जर सामर्थ्य तुम्ही जर चाळून पाहिलं ना तर विवेकानंदांचं वाक्य मी नेहमी सांगत असतो. विवेकानंद म्हणतात मनुष्य हा मूर्तिमंत शक्तीचा पुतळा आहे. याचा हेतू सांगायचा असा की गांधारीचं उदाहरण तुमच्या आमच्या समोर आहे महाराज. इतिहासातले उदाहरणं फार काही काही गोड आहेत, त्यातलं एक उदाहरण गांधारीने काय केलं, गांधारीने आपला पती अंध आहे ते समजल्यानंतर स्वतःचे डोळे बंद करून घेतले, डोळ्यावरती पट्टी बांधली आणि जोपर्यंत योग्य परिस्थिती येत नव्हती तोपर्यंत डोळे झाकून ठेवले. महाराज योग्य परिस्थिती येत नव्हती म्हणजे स्वतःच्या मुलाचा देह वज्राचा करण्याची ताकद तिच्या डोळ्यात निर्माण झाली. म्हणजे कोणत्याही एका इंद्रियाचा जर निग्रह केला तर त्या इंद्रियात एवढी ताकद निर्माण होती की समोरच्याचं शरीर वज्राचं करण्यात ताकद होती. तसं ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या सत्य बोलण्याचं एक तप केलं आणि त्या तपाने मी ज्ञानेश्वरीसारखा गोड ग्रंथ लिहू शकलो. म्हणजे हा जो ग्रंथ आहे हा वाघयज्ञ आहे. महाराज ओम नमोजी अद्य वेद प्रतिपाद्य जय जय सोसंवेद्य आत्मरूपा एवढं सर्व गोड वर्णन करतात असताना ज्ञानोबा गणपती बाप्पांचं वर्णन कसं, देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासव उधारी दोजे. एवढं सर्व गोड लिहित असताना ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या सत्यवादाचे तप, मी माझ्या जीवनात सत्यवादाचं तप केलं. मग कोणत्या कोणत्या प्रकारची तप केली, तपाचे अनेक प्रकार आहेत, आपल्याला त्या भागातपर्यंत जायचं नाही. मग समाजासाठी मागणीची मागणी जर करत असाल तर त्यात सांगितलं आता विश्वात्मके देवे, हे विश्वात्मक देवा मला एक दे, येणे वाघयज्ञ तोषावे, माझ्या जीवनात समाधान यावं, संतोष यावा. महाराज आमच्या जीवनात संतोष नाही, कारण संतोष आणि समाधान येण्यासाठी जे काही करायचंय, संत समाधानी झाले म्हणून जगावरती उपकार करण्याची भावना निर्माण झाली. तुम्ही आम्ही समाधानी नाही, तुम्हाला आम्हाला काहीतरी मिळवण्याची प्रतीक्षा आहे, तुम्ही आम्ही समाजाकडे मागत फिरतोय, मागण्याची जेव्हा हाव संपेल त्या दिवशी समाधान निर्माण होईल. मी पाठीमागेही सांगून गेलो का, एक महत्त्वाचा भाग, समाधान पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल ना तर गरजा मर्यादित करा, एखादी अपेक्षा आहे ना ती कमी करा. यामागचा हेतू असा की तुमच्या गरजा वाढत गेल्या तर तुमचं समाधान कमी होतं. मला संतांच्या वर्णन करताना फार गोड सांगितलं, संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चय. फार मी पाठीमागे चिंतन करून गेलो. सांगायचा भाग एक की संतांनी जगावरती उपकार करण्यासाठी स्वतः संतोषी झाले की येणे वाघयज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे. मग काय द्यावे तर पसायदान मागितलं. महाराज पसायदान मागितलं म्हणजे विश्वाच्या सुखाची प्रार्थना केली. तोषोनी मज द्यावे पसायदान हे. महाराज पसायदान द्यावं, भगवंत मला हे दे, पण काय दे, स्वहिताचं काहीच मागितलं नाही महाराज. स्वहिताचं तुम्हाला जर तुमच्या म्हणजे न जाणो एखादी गोष्ट होत नाही, पण भगवंताने जर तुम्हाला आम्हाला मागायचीच वेळ जर आली ना भगवंतासमोर, वेळ तर येत नाही महाराज. प्रापंचिक जीवनामध्ये तुम्ही आम्ही भगवंताकडे रोज मागतोय म्हणून भगवंत तुमच्या आमच्या समोर नाही, परंतु संतांच्या समोर भगवंत उभे आहेत आणि भगवंत मागता म्हणतात, संतन मंडळींनो मागा काहीतरी, म्हणसी काही मागा मागा हेची देगा पांडुरंगा. तुकोबाराय म्हणतात तू म्हणतो ना काहीतरी माग, तू म्हणतो ना काहीतरी माग, म्हणून हेची देगा पांडुरंगा. काय दे रे बाबा, की जगाचं कल्याण होईल असं काहीतरी दे. मग त्यातून मागितलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो आणि भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. हे भगवंता काय कर, खळ माणसाचा वाईटपणा निघून जाऊ दे, जे खळांची व्यंकटी सांडो त्यातला वाईटपणा निघून जाऊ दे. महाराज संतांमध्ये आणि भगवंतामध्ये हा फरक आहे. भगवंत जर भूतालावरती जन्माला लावतरी झाला ना, तो खळाचा खळपणा संपवत नाही तर संपूर्ण खळ संपून टाकतो. म्हणजे रावणातला वाईटपणा संपून नाही टाकला, कंसातला वाईटपणा संपून नाही टाकला, संपूर्ण रावण वाईटपणा संपूर्ण रावण संपून टाकला, संपूर्ण कंस संपून टाकला. भगवंताचं काम ते आहे. पण संतांचं काम आहे, एखादा वाईट असेल ना तर त्यातला वाईटपणा काढून टाकतो. फार गोड उदाहरण आहे, बहुश्रुत ऐकलेलं उदाहरण आहे. पहा, एका अरण्यामध्ये अंगुलीमाल नावाचा एक दरोडेखोर राहत होता. महाराज, अंगुलीमाल नाव एवढ्यासाठी की तो जो त्याचा कोणाचा खून करायचा, ज्याला कोणाला मारायचा, त्याचं एक बोट तोडायचा आणि त्याची माळ करून गळ्यात परिधान करायचा. महाराज, असं असताना त्या रस्त्याने गौतम बुद्ध भिक्षा मागण्यासाठी चालले होते. गौतम बुद्ध त्या रस्त्याने भिक्षा मागत चालत असताना समोरच्या लोकांनी सांगितलं, महाराजजी आप उधर मत जाइये, आपण त्या रस्त्याने जाऊ नका, त्या रस्त्याने अमुक अमुक नावाचा दरोडेखोर आहे आणि हा दरोडेखोर तुम्हाला मारू शकतो, तुम्हाला इजा पोचू शकतो. महाराज सांगून ऐकतील ते संत कशाचे? ते म्हटले, मारतोय ना मग जाऊ दे, देह नव्हे मी हा सरे, उरला उरे विठ्ठल, संपत असेल तर देहरूपाने, मी तर चिरशक्ती आहे, मी न संपणार आहे. गौतम बुद्ध त्या रस्त्याने गेले. गौतम बुद्ध त्या रस्त्याने गेल्यानंतर रस्त्यात अंगुलीमाल भेटला. अंगुलीमाल रस्त्यात भेटल्यानंतर अंगुलीमालाने सांगितलं, तुम्ही मला भीत नाहीत का? तुम्हाला माहिती नाही का मी दरोडेखोर आहे? ते म्हणे, मला माहिती आहे दरोडेखोर. तू काय करतो? तू शरीराने मारतो ना? हो मारतो म्हणे. मग अंगुलीमालामधला वाईटपणा संपवून टाकला, संतांची कृपा झाली. गौतम बुद्धांनी कृपा करून अंगुलीमाल बौद्ध धर्माचा भिक्खू समाजातला, धम्म समाजातला पहिला अनुग्रहित माणूस. सांगायचा भाग असा की संतांनी त्यातला वाईटपणा संपवून टाकला, दरोडेखोरांसारख्या मंडळींचा वाईटपणा संपवून टाकला. संत म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, मग तया सत्कर्मी रती वाढो, त्याच्या जीवनामध्ये चांगल्या कर्माकडे रती वाढो, त्याच्या मनामध्ये चांगल्या कामासाठी आवड निर्माण हो. महाराज, रती म्हणजे इच्छा, आवड निर्माण हो का? सत्कर्मामध्ये आवड निर्माण हो. तुमच्या आमच्या जीवनामध्ये खरंच सत्कर्म करण्याची गरज आहे. मनामध्ये दोन प्रकारचे विचार असतात, एक संकल्प आणि एक विकल्प. संकल्प करणं आणि विकल्प करणं, एक चांगल्या गोष्टीचे संकल्प करणं आणि ते शेवटपर्यंत नेणं, ह्या दोन गोष्टी एकत्रित आणून जर चालल्या ना तर तया सत्कर्मी रती वाढो. मग काय करू? भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. महाराज, विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे माझे विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतात, भूता परस्परे जडो. सर्वसामान्य माणसांमध्ये, भूतमात्रांमध्ये, प्राणीमात्रांमध्ये परस्परे जडो मैत्र जीवा. का? प्रत्येकामध्ये मैत्रीची भावना, जेव्हा प्रत्येक जीवामध्ये मैत्रीची भावना निर्माण हो. मगाशी सांगितलं की सर्वांमध्ये आत्मीयता, प्रेमाची भावना निर्माण झाली ना महाराज, की जगामध्ये वैरी कुणी शिल्लक राहणार नाही. का महाराज? चित्त सम झालं पाहिजे, चित्त शुद्ध झालं पाहिजे. चित्त सम आणि शुद्ध झालं ना की जगामध्ये कुणी वैरी राहत नाही. महाराज, फार गोड उदाहरण ज्ञानेश्वरीमध्ये महाराज देतात. पहा, एक फार सुंदर उदाहरण दिलं. तुमचं चित्त जर सम झालं तर तुमचं चित्त सम झाल्यानंतर काय होतं? तुकाराम महाराज फार गोड सांगतात, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. महाराज, तुमचं चित्त जर शुद्ध झालं ना, तुमचे शत्रू मित्र होतात, तुमच्या समोर मित्रत्वाने येतात.
ज्ञानोबरायांना विचारलं, गीतेचा फार सुंदर श्लोक आहे, सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. हे भगवंता, हे अर्जुना, पहा की जीवनामध्ये सुख आणि दुःख, लाभ आणि हानी यामध्ये तुझं चित्त सम असू दे. सम असू दे म्हणजे काय? जीवनामध्ये कोणतीही परिस्थिती येऊ ते स्थिर असावं. ज्ञानोबारायांनी त्याच्यावरती ओव्या लिहिल्या. पहा, पार्था जयाचे ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपमुत्रा दोन्ही सरिसा पाडू. पहा, शत्रू आणि मित्रासाठी समचित्त झालं पाहिजे. ज्ञानोबारायांनी फार गोड उदाहरणं दिली. जो खांडावया घाव घाली का लावणे जेनी केली, या दोघाची एक सावली वृक्ष जैसा. हे बघ अर्जुना, अरे वृक्ष आहे, हा वृक्ष तोडण्यासाठी जो घाव घालतोय आणि ह्या वृक्षाला पाणी घालून ज्याने मोठं केलंय, या दोघांना एकच प्रकारची सावली वृक्ष देतोय. त्या वृक्षासारखं तुझं अंतःकरण झालं पाहिजे. जगासाठी तू सम झाला पाहिजे. एखादा मारण्यासाठी जरी धावून आला ना तरी तुझं चित्त सम झालं पाहिजे. ज्ञानोबरायांनी पुढचं उदाहरण दिलं. पहा, ना तरी इक्षदंडू, ज्ञानोबाराय ऊसाचं उदाहरण देतात का? एखादा ऊसाला पाणी भरून ऊस लहानचा मोठा करतो आणि लहानचा ऊस मोठा केल्यानंतर तोच ऊस आपण चरख्यावरती नेतो. चरख्यावरती ऊस नेल्यानंतर चरख्यामध्ये घालून त्याचा रस काढतो. ज्ञानोबाराय सांगतात, मग सांगा, एखादा ऊसाला पिळून रस काढतोय त्याला तो का कडू लागतो, किंवा ज्याने पाणी भरलं त्याला गोड लागतो? ऊसाचा रस सर्वांना सारखा लागतो. या पाठीमागे हेतू असा, ऊस यामध्ये भेद नाही, तो जगासाठी सारखा आहे. मग एखादा तोडत असेल तरी त्यासाठी तो सारखा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, साही ऋतू समान जैसे का हे गगन. अरे आकाश आहे, मग आकाशाला काही घेणं आहे? मग पावसाळा आला, थंडी आली, ऊन आलं, त्याला काही घेणं नाही. नवे नवे 6 प्रकारचे ऋतू आले तरी त्याला काही नाही. ते नित्य आहे, ते शुद्ध आहे. तसं तुमच्या आमचं अंतःकरण झालं पाहिजे. जीवनात दुःख कुठपर्यंत, तुमच्या हृदयापर्यंत दुःख पोचतात तोपर्यंत, पोचत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनात सुख आहे. सगळं सांगायचं पाठीमागं असं, जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. पुढं सांगितलं, दुरितांचे तिमिरे जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांसील तो ते लाहो. महाराज, तुमच्यातलं एकदा वाईटपणा निघून गेला ना, ज्ञानोबाराय हक्काने सांगतात, मग तुम्ही मागणी करा. जो जे वांसील तो ते लाहो, जो ज्याची मागणी करतोय ना त्याला ते मिळेल. परंतु त्याआधी जे खळांची व्यंकटी सांडो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांसील तो ते लाहो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, ज्ञानाचा सूर्य पाहो. प्रत्येकाच्या जीवनात ज्ञान येवो, ज्ञानाच्या सूर्याने प्रत्येकाचं जीवन ढवळलं जावो. सांगायचा भाग एवढा की तुमचं अंतःकरण शुद्ध झालं पाहिजे. संतांची मागणी पहा ना सुरुवातीपासून, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषवणी मद द्यावे पसाये दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वंचिल तो ते लाहो प्राणीजात.
वर्ष ते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो चला. भा काय एवढं सुंदर सांगितलंय महाराज. प्रत्येकाच्या जीवनात ज्याची अपेक्षा आहे, ज्याची मागणी आहे ते मिळव. महाराज, प्रत्येक गोष्टीची मागणी जर आम्हाला मिळत असेल तर यासाठी संतांनी केलेल्या मागण्या स्वीकारायच्यात किंवा संतांनी केलेले उपदेश स्वीकारायचेत. मग संतांनी सांगितलेलं काय, त्यातलं जीवनामध्ये कुणाचा द्वेष करायचा नाही, मत्सर करायचा नाही, महाराज एक केलं. संतांनी अजून काय सांगितलं, संतांनी सांगितलं जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, आम्ही ते केलं. मग आमच्या जीवनामध्ये समता येईल, आमच्या जीवनामध्ये प्रेम निर्माण होईल, आमची भावना हृदय स्फुल्लिंग होईल, आमचं हृदय प्रत्येकासाठी कळवळलं जाईल, जगामध्ये परोपकाराची भावना निर्माण होईल. हे सगळं संतांना अपेक्षित आहे. संतांचं हृदय महाराज, संतांची व्याख्या करणं म्हणजे काय, जगाच्या कळवळाचा हित ज्याच्या अंतःकरणात आहे ना त्याला संत म्हणायचं. आणि एक सांगू का महाराज, आम्ही भक्ती करतो, भक्ती करतो म्हणजे नक्की काय करतो? संतांनी भक्तीची फार फार सुंदर व्याख्या केली. ज्ञानोबाराय म्हणतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. अरे भक्तीच करायची ना, मग जे जे भेटे भूत, मग जेवढे काही समाजात प्राणी मात्र भेटतील, जेवढे काही समाजामध्ये माणसं भेटतील, जेवढ्या काही प्रकारच्या व्यक्ती भेटतील, जेवढ्या काही व्यक्ती भेटतील, तेवढ्या सर्व आपल्या म्हणून प्रेमाने वागा. समाजामध्ये सहिष्णुतेची भावना द्या. महाराज फार गोड शब्द आहे सहिष्णुता. प्रत्येकामध्ये विष्णू भगवंताचं स्वरूप पहा, ही सांगणारी सहिष्णुतेची भावना आहे. माझी समता सांगण्याची भावना आहे. आज समाजामध्ये पाहिलं ना की नानाविध प्रकारचे समाजातले मंडळी आहेत. प्रत्येकजण आपल्या आपल्या समाजामध्ये आपल्या आपल्या विचाराने, आपल्या आपल्या धर्माच्या पंथांच्या वाटेने चाललेला आहे. पण ही समता नाही. जो तो आपल्या विचाराने समोर आलेला आहे. पण एक सांगू का, जे सत्य अहिंसेच्या मार्गाने चाललेत ना ते जहालवादी, ते एकेकाळी मवाळवादी होते, ते एकाळी जहालवादी होऊ लागले. का? तुमच्या माझ्यासमोर संतांच्या विचाराचा विश्वास नाही, संतांच्या विचारावरती तुमचं आमचं अनुष्ठान नाही, संतांनी सांगितलेले विचार तुम्ही आम्ही स्वीकारत नाही, संतांनी सांगितलेल्या मागण्या स्वीकारायच्यात. म्हणून आजच्या विषयाला मी विशेष सांगतो की का विश्वमाऊलींची विश्व प्रार्थना. संतांनी विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी विश्वाची प्रार्थना केली का? जो कोणी तळागाळाला पोचलेला आहे, जो कोणी अंधकारात पडलेला आहे, जो हजारो वर्ष अंधकारात लोळतो आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींमधून आम्हाला त्याला वरती काढायचंय, आम्हाला त्याला ज्ञानाचा सूर्य दाखवायचा आहे. ज्ञानाचा सूर्य दाखवल्यानंतर त्याच्यासमोर जे असेल, जे ज्ञान असेल, जी भावना निर्मित झालेली असेल ना, ती भावना, ते ज्ञान त्याच्या जीवनामध्ये दुःख येऊन देणार नाही. फार सुंदर आहे. मग आमच्या जीवनात दुःख आली नाही पाहिजे, त्यासाठी संतांनी सांगितलेला मार्ग अवलंबायचा. मग का विश्वात्मक भावना सांगितली, मग विश्वात्मक भावना का? महामानवतेचा मंत्र घेऊन चालायचा, कुणाचा द्वेष करायचा नाही, जगत आपलं म्हणून वागायचं. एवढ्याने आमच्या जीवनात सुख येईल का? हो येईल ना, कारण जगाला दुःख दिलं तुमच्या पदरात दुःख पडतंय, जगाला सुख द्या तुमच्या पदरी सुख पडेल. पहा मग पसायदानातून शिकायचे तरी काय, ज्याने दुःख दिलं त्यालाही सुख द्यायचंय.
एक वर्ग असेल, एक वर्ग असा म्हणेल, महाराज अहो एखादा आम्हाला दुःखी करतोय, एखादा आम्हाला त्रास देतोय, त्याला सुखी करायचं का? हो, त्यालाही सुखी करायचं. त्यामागचं कारण सांगितलं, त्याला का सुखी करायचं? एखादा वाईट मनुष्य असेल ना, त्याच्याशी वाईट वागून त्याचे गुण संपवायचे नाही, त्याच्याशी चांगलं वागून त्याचे गुण संपवायचे. मला एक सांगा ना, त्या काळच्या कर्मठ ब्राह्मणांनी विश्वमाऊली ज्ञानोबरायांना थोडा त्रास दिला का? मग थोडा त्रास न दिलेला विश्वमाऊली ज्ञानोबरायांना अन्न मधुकरी मिळवून दिली नाही, जे मिळालं ते सांडवून टाकलं, नवे नवे पायाखाली मातीमध्ये मिसळवलं. मग माझ्या ज्ञानोबरायांनी कधी त्यांच्या विरोधात बंड केला का? कधी त्यांना त्रास दिला का? उलट काही नाही केलं, उलट आहे त्या स्थितीला राहिले. शेवटी त्यांना आपल्या चुका कळाल्या आणि ते जवळ आले. फार गोड गोड काही प्रसंग आहेत महाराज. ज्यावेळेस पैठणमध्ये सर्व ब्राह्मणांच्या समोर ज्ञानोबरायांना बसवण्यात आलं आणि सर्व ब्राह्मणांच्या समोर ज्ञानोबरायांना बसवल्यानंतर ज्ञानोबरायांची एवढी निंदा केली, एवढी निंदा केली, ज्ञानोबरायांच्या बंधूंना नाव विचारू लागली, का रे तुझं नाव काय? निवृत्तीनाथ महाराज सांगू लागले, माझं नाव निवृत्ती. आणि फार केलं, म्हणे तुझं नाव निवृत्ती आणि प्रवृत्तीशी ग्रासला, तू त्या प्रवृत्तीवरती आहे, निवृत्ती आहे ना, तू कधीच निवृत्त व्हायला पाहिजे होतं, म्हणजे तू कधीच मरायला पाहिजे होतं. तुझं नाव काय? ज्ञानदेव. नावाची उपेक्षा केली. अरे ज्ञानदेव तरी काय, नाव पखाल्याचे. त्यांनी सांगितलं हा पखाल्यावरती पाणी वाहणारा रेडा आहे ना, अरे याचंही नाव ज्ञान आहे, एवढी उपेक्षा कोणी करावं? फार महाराज सुंदर सांगितलं. तुझं नाव सोपान. अरे सोपान म्हणजे सोपान या शब्दाचा अर्थ होतो शिडी, शिडीने वर जाणं, क्रमाक्रमाने वरती जाणं. तू मग इथे अजूनपर्यंत कसा राहिला? तू यापूर्वीच कधी मेला नाही का? फार सुंदर विचारलं. लहानशा मुक्ताईला नाव विचार, तुझं नाव काय? सांगितलं मुक्ताई. आणि मुक्ताई म्हणे तुझं नाव मुक्ताई आहे तर तू इथून मागेच मुक्त व्हायला पाहिजे होती, तू जिवंत कशी राहिली? ज्ञानोबरायांच्या जीवनावरती उठणारी माणसं महाराज त्यांच्याविषयी कधी द्वेष नाही केला. महाराज एक सांगू का, कर्मकांडाने जगणारी, वेदनिष्ठ जगणारी माणसं वेद मुखोद्गत केलते पण वेदासारखं आचरण केलं नव्हतं. वेदाने सांगितलं महाराज समाजामध्ये आज एक वर्ग असा आहे जो समाजामध्ये ज्ञान देतोय, समाजामध्ये ज्ञान पोचवतोय, पण ज्ञान समाजामध्ये पोचत असताना त्या ज्ञानाचं आचरण स्वतः करत नाही. कारण लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण ही सांगण्याची पद्धत झाली. ते ज्ञान आपल्या जीवनात आचरणात आणलं नाही. त्यावेळेच्या कर्मठ ब्राह्मणांचं असं झालं होतं की महाराज नुसतं जगाला ज्ञान सांगायचं, नुसतं जगाला ज्ञान सांगायचं, ते मंत्र ते वेद ते जगापुढं मांडायचे, त्याचं आचरण करायचं नाही. पण ज्ञानोबरायांनी त्यांच्यावरतीही उपकार केले, त्यांना विरोध करून नव्हे तर ज्ञानोबरायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवले. पण महाराज रेड्याच्या मुखातून वेद बोलून अशुद्ध असलेले वेद शुद्ध करून दिले, त्यांच्यावरती उपकार केले. महाराज जड मूड उद्धरिले, जे काही जड होते ते उघडले, उद्धार केला. महाराज एक सांगतो, अहो महाराज अज्ञानी आणि ज्ञानी हे दोन्ही माणसं अहंकारामध्ये बुडालेली आहेत. एक तर एक अज्ञानी मनुष्य जो आहे त्याला कोणत्याही प्रकारचं ज्ञान नाही, अहंकार काय आहे त्याला माहिती नाही, तरी तो भगवत प्राप्तीच्या साधनेमध्ये नाही. आणि एक वर्ग जो आहे जो ज्ञानी आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, म्हणून ज्ञानोबरायांनी फार गोड ओव्या वापरल्या, एका खाली एक दोन ओव्या वापरल्या. ज्ञानोबाराय असं म्हणतात, पहा नवल अहंकाराची थोरी, महाराज नवल महाराजांचा एखाद्याचा अहंकार जर जागृत झाला ना तर तो अहंकार काय करतो? विशेष न लगे सज्ञानाचे पाठी, सज्ञान माणसाच्या पाठी लागत नाही तर नाना कंठे नाचवी. महाराज नाचवल्याशिवाय राहत नाही. तुमच्यात जर अहंकार निर्माण झाला ना तर अहंकार निर्माण झाला तर तो अहंकार तुम्हाला नाना कंठे नाचवतो, फार काही त्रास देतो महाराज. ज्ञानोबारायांनी त्याला माकडाचं उदाहरण दिले. सांगायचा भाग एवढा की का तुमच्याकडं ज्ञानाचा अहंकार होतो, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्यात. जगतामध्ये राहत असताना, दीनदलितांची सेवा करत असताना अहंकार, सोहंकार, स्वतःतला अहंकार बाजूला ठेवायचा आणि जगत मी म्हणून पाहायचं. पसायदान हे शिकवतंय आम्हाला. पसायदान अजून काय शिकवतंय हो? पसायदान सांगतंय पहा, विश्वात्मक सूर्य पाहायला सांगते, ज्ञानाचा सूर्य पाहायला सांगते. म्हणजे काय सांगते महाराज? विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी 700 वर्षापूर्वी, 800 वर्षापूर्वी जे पसायदान लिहिलं ते आजही तंतोतंत पाळलं जातं. आजही शब्दाला तेवढा अधिकार आहे, आजही शब्दाला तेवढं चैतन्य आहे. सांगायचा भाग एवढा, वाचीचं तप होतं. कसं जीवनात आचरणात आणायचं? प्रत्येकाने ज्ञान साधना करायची. ज्ञान साधना कोणती महाराज? आपण जी साधना करतो ना, त्या ज्ञानामध्ये दोन प्रकार सांगितले, ज्ञान आणि विज्ञान. जर आपण गीतेचा 9वा अध्याय पाहिला ना तर ज्ञान आणि विज्ञान असा दोन प्रकार सांगितला. इदंतु ते गुह्यतमम प्रवक्ष मेण सुयवे याचं चिंतन मांडताना ज्ञानोबाराय फार सांगतात. ज्ञानातले दोन प्रकार आहेत. तुम्ही आम्ही जे ज्ञान समजतो ना ते मुळात ज्ञान नाही, ते विज्ञान आहे. ज्ञान भगवंताला म्हटले, जे जाणून घेतलं ते ज्ञान आहे. कारण भगवंताची व्याख्या करताना सांगितलं भगवंत कोण आहे? सत्य ज्ञान अनंत गगनाचे प्रावरण. भगवंत ज्ञान आहे, भगवंत पवित्र आहे. ते जाणून घेतलं तर जाणून घ्यायचंय, त्या ज्ञानाचा सूर्य पाहायचा आहे म्हणजे भगवंताचा आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा आहे, भगवंत जाणून घ्यायचा आहे. जीवनात सुख तिथं आहे, त्या नियमावलीत जगायचं आहे. महाराज प्रत्येक संतांच्या जीवनात त्यांनी केलेले प्रत्येक नियम आम्ही पाळू शकतो का? हो, पाळू शकतो महाराज. मी पाठीमागेही सांगून गेलो, प्रपंच साधनेमध्ये भरपूर काही करावं लागतं. प्रपंच साधनेत भरपूर काही करणं हाच विरोधी नियम आहे. परमार्थामध्ये फार मोजक्या गोष्टी कराव्या लागतात, फार क्षुल्लक गोष्टी कराव्या लागतात. महाराज असं कसं म्हणता तुम्ही? आम्ही तर ऐकलं भक्ती तो कठीण सोळावरील पोळी आणि निवडे तो बळी विराळा शूर. तुका म्हणे व्हावे देहासी उदार आणि बाप रखुमा देवीवर जोडावया. आणि भगवंत प्राप्ती करावी लागते तर देहावरती उदार व्हावं लागतं, व्हावं लागतं महाराज. तुमच्यातली बाह्य लक्षणं, तुमच्या वृत्ती जाळून टाकाव्या लागतात महाराज. आहे तसा अर्थ नाही ना घ्यायचा प्रत्येक गोष्ट. तुका म्हणतात लाथळीला संसार आहे केला षडउर्मीचा मार. महाराज संसार लाथळला म्हणजे हा देहरूपी संसार लाथळला, यातले षडविकार गाळून टाकले. म्हणून फार गोड अभंग आहे तुकोबारायांचा. सोडिला संसार माया तयावरी फार, धावे चाले मागे मागे सुख दुःख साई अंगे. तुकोबारायांनी फार गोड सांगितलं. तुकोबाराय म्हणतात सोडिला संसार माया तयावरी फार. एकाला तुकोबाराय उपदेश करताना सांगतात सोडिला संसार. एकाने प्रश्न विचारला तुकोबाराय का संसार सोडला? माया तयावरी फार. हा देह निर्मिती होत असताना देहाच्या संबंधाने माया आली, या मायेने हा देह निर्माण केला, म्हणून या देहावरती माया आहे. आणि जोपर्यंत माया आहे ना तोपर्यंत तुम्ही भगवत स्वरूपाला साक्षात्काराला जाणून घेऊ शकत नाही. फार सोपं सांगतो महाराज, माया माया म्हणजे नक्की काय असतं माहिती आहे?
फार सुंदर आहे. आकाशामध्ये चांदण्या दिसत नाहीत याचा अर्थ असा असतो आकाशामध्ये ढग आहेत. पाणी, तलावामधलं पाणी दिसत नाही याचा अर्थ असा असतो पाण्यावरती शेवाळ आलेलं असतं. तसं माया हे एक आवरण आहे आणि हे आवरण जोपर्यंत आहे ना तोपर्यंत भगवंत दिसू शकत नाही. महाराज मायेची व्याख्या काय? माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जया परी. महाराज ब्रह्म ते माया आहे, माया ते ब्रह्म आहे, कळून घेणं खूप अवघड आहे. सांगायचा भाग एक का, जे स्वरूप आत्मस्वरूप आहे ते जाणून घेण्यासाठी ते दूर करायचंय त्यापासून. तुकोबारायांना सोडिला संसार, मग संसार सोडलाय ना तर शरीरावरती असलेलं प्रेम सोडलंय, शरीरावरती असलेली माया सोडली, ममत्व सोडलंय. कारण तुमचं आमचं सगळ्यात जास्त प्रिय काय असेल ना महाराज, शरीर प्रिय आहे. तुम्हाला स्वतःचा जीव प्रिय आहे. मी नेहमी उदाहरण सांगत असतो, फार जुनं उदाहरण आहे. पंचतंत्रातल्या कथामध्ये एक कथानक आलं. काय झालं, एक माकडीन आणि तिचं एक पिलू विहिरीत पडलं. विहिरीत पडल्यानंतर पाण्याची पातळी वाढू लागली. पाण्याची पातळी वाढत असताना त्या माकडीने आपलं पिलू खांद्यावरती घेतलं. जसं जसं पाणी वरती वरती वाढू लागलं ना तसं तसं ती पिलू वरती वरती घेऊ लागली. पण एक परिस्थिती अशी आली की माकडीच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागलं. मग माकडीने ते डोक्यावरती घेतलेलं पिलू पायाखाली घेतलं आणि त्याच्या डोक्यावरती उभी राहिली. सांगायचा भाग असा का, तुमचं तुमच्या शरीरावरती ममत्व आहे, प्रियत्व आहे. प्राण्यांचं काय, मनुष्याचंही तेच आहे. शरीरावरती माया आहे म्हणून ममत्व आहे. मग तुकोबाराय म्हणतात सोडिला संसार माया तयावरी सार. महाराज बाह्य स्वरूपाने नाही, प्रपंच बायका पोरं सोडली नाही, सोडिला संसार, देहरूपी संसार सोडला, कारण त्याच्यावरती माया तयावरी फार. महाराज सोडला पण सुटला का हो? तुकोबाराय म्हणतात अहो मी सोडायचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या चरणात सांगतात धावे चाले मागे मागे सुखदुःख सायांगे. तो संसार माझ्या मागे पळत पळत येतोय. महाराज देह सोडायचा प्रयत्न केला तर तो सुटतो का? तुमच्या आमच्या माझ्या हातामध्ये मरण आहे का? नाही मरण तुमच्या माझ्या हातामध्ये. जोपर्यंत तुमच्या आमच्या जीवनातले भोग संपत नाही तोपर्यंत मरण नाही. ज्ञानोबाराय सांगतात <clears throat> पहा, तरी तरुजानी जे फुले, माणूस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मेचे, अजूनपर्यंत भोगतोय. पहा मी नेहमी सांगत असतो, 80-90 वर्षाचा एखादा जीर्ण झालेला म्हातारा वृद्ध अंथरुणावरती पडलेला असतो. घरच्यांच्या मनामध्ये विचार असतो, हे म्हातारं मेलं तरी बरं, अरे याला एवढ्या पीडा होतात, एवढ्या असह्य पीडा होतात, हा मेला तरी चालेल, हा मरायला पाहिजे, याच्या पीडा आम्हाला देखवत नाहीत. पण का? त्याच्या जीवनातले भोग अजून संपले नाहीत. जोपर्यंत भोग संपत नाही ना तोपर्यंत देहातून मुक्ती नाही. सांगायचा भाग असा, धावे चाले मागे मागे सुख दुःख सायंगे. संसार सोडायचा प्रयत्न केला, सुटत नाही. मग महाराज संसारामध्ये सुटला नाही संसार, देहाच्या संबंधाने काय आलं मग? सुख दुःख सायंगे. महाराज जोपर्यंत देह आहे ना तर देहाच्या संदर्भाने सुख आणि दुःख होतच राहणार. सुख आणि दुःख आत्मस्वरूपाने नाही, देहसंबंधाने. देहसंबंधाने तुम्हाला सुख आणि दुःख या दोन गोष्टी तुम्हाला रोज त्याच्याबरोबर झुंज द्यावी लागते. महाराज आमच्या जीवनात फार दुःख आहे, तो सुखाचं कुठं सांगता? तुकोबाराय म्हणतात एक धागा सुखाचा, पहा, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. एवढं आहे आमच्या जीवनात एक धागा सुखाचा, अनंत धागे दुःखाचे आहेत, बाकी सगळे दुःखाचे आहेत. सुख पाहता जवा पाडे, थोडं सुख आहे महाराज. मग हे सगळं सुख दुःखाच्या निवृत्तीसाठी, मग हे दुःख संपवायचं कशासाठी? याने ध्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. तुम्ही ह्या देहाने म्हणजे ह्याच संसाराने ह्या देहाने भगवंताचं नाम घ्या. ज्ञानोबरायांनी अजून सांगितलं, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एरझारे चिरा पडे. मग ह्या देहाने नाम घ्यायचं, साधना करायची, याने ध्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. भगवंत तुमच्या कार्यामध्ये साह्यभूत होईल. ह्या सर्व साधनेमध्ये तुमचे माझे विचार भगवंतापर्यंत पोहोचवण्यासाठी संतांनी सांगितलेले मार्ग आचरण करावं लागेल, विश्वात्मक प्रार्थना करावी लागेल. जी विश्वात्मक प्रार्थना माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी केली आणि मग ज्ञानोबाराय म्हणतात, भगवंता मला द्यायचंच ना तर स्वहिताचं काही देऊ नको, जगाच्या कल्याणासाठी दे. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझी या सकाळा हरीच्या दासा, हरींच्या दासावरती त्यांच्या चरणावरती माझं आयुष्य जावं. तुकोबरायांना मागणीच करायची ना. ही सर्व मागणी करत असताना तुकोबाराय म्हणतात, काय भगवंता तुझा वियोग मला कधी होऊ नये, हे शेवटची विनवणी संतजनी परिसावी. हे सर्व सांगत असताना विश्वात्मक प्रार्थना केली. ही विश्वात्मक प्रार्थना झाल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. जीवनामध्ये सुखी कसं व्हायचं ज्ञानोबरायांनी दाखवून दिलं. येणे वरे ज्ञानदेव, ह्या सगळ्याने ज्ञानदेव सुखी झाला, संत सुखी झाले, मग आपणही सुखी होऊ यासाठी सांगितलेली विश्वमाऊली ज्ञानोबरायांची विश्व प्रार्थना. रामकृष्णहरी.